Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरातील मनोरमा नगर प्रभाग क्रमांक तीनमध्ये. भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून गाव चलो अभियान ह्या अंतर्गतमध्ये घर चलो अभियान आपण ह्या दृश्यातून बघू शकतो. समाजमनाचा कानोसा घेणं आणि प्रत्येक कुटुंबाला भेट देणे ह्या माध्यमातून संकल्पनेतून ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर, त्याचबरोबर संपूर्ण मनोरमा नगरमधले भाजपचे सर्व कार्यकर्ता या ठिकाणी उपस्थित आहेत. घर चलो अभियान या माध्यमातून आपण आजचा हा उपक्रम राबवलेला आहे. सर, समाजमनाचा कानोसा घेऊन समाजातील घटकांशी आपणाला संपर्क करतोय, तो काय वाटते ही संकल्पना?
नाही, या संकल्पनेच्या माध्यमातून आज मनोरमा नगरमधल्या एका बूथला, म्हणजे एकशे पंधरा नंबरचा बूथ, ज्या बूथवर दोनशे अडीचशे घरं आहेत त्या बूथवर आमचा शुभारंभ झालेला आहे आणि अकरा तारखेपर्यंत जनसंपर्कातून जनसमर्थन, शेवटी मोदी की गॅरंटी आहे. त्याच्यामुळे मोदीजींच्या योजना, मोदीजींचं नेतृत्व आणि त्यांच्या माध्यमातून मिळालेल्या लो योजनांचा लोकांना लाभ आणि त्याच्यामुळे देश सुरक्षित ठेवण्यासाठी, सुविधायुक्त करण्यासाठी, विकसित करण्यासाठी मोदींच्याच पाठीशी आपण उभे राहा असं आव्हान आम्ही या माध्यमातून करतो आहे. आणि पत्रक देऊन ज्यांना अनेक योजनांची माहिती नसेल त्याचीही माहिती देतो आहे, लाभार्थींनाही भेटतो आहे. अनेक कामं जी आहेत ती त्या बूथवर करण्याचा संकल्प आमचा आहे आणि अकरा तारखेपर्यंत सबंध ठाणे शहरामध्ये सर्व बूथवर सर्व घरापर्यंत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पोचलेले असतील.
सर, माणसानं माणूस जोडले की माणूसच एक सुंदर नातं तयार होणार हे चित्र बघायला मिळालं. मनोरमा नगरमध्ये निघताना जवळ माणसं आपल्या पाठीमागं येत होती, केळकर साहेबांच्या माणसं मागं जोडली जात होती, काय वाटतंय?
आपण जर बघितलं, माननीय आमदार संजय केळकर साहेबांचा प्रचाराचा दौरा असेल किंवा आता घर चलो अभियान असेल, सुरुवात आमच्या मनोरमानगरपासून होते. याचा आम्हाला अभिमान आहे की आमचे ज्यांनी माननीय आमदार संजय केळकरजींचं विशेष प्रेम मनोरमानगरवासियावरती आहे. आणि आत्ता आपण बघितलं की एकशे पंधरा यादीमध्ये वैशाली ते आमच्या बूथ प्रमुख आहेत. या यादीमध्ये पण आत्ताच आम्ही घरोघरी फिरत फिरत आहोत. आमदार संजय केळकर साहेबांनी सुरुवात केली आहे. प्रत्येक यादीमध्ये प्रत्येक घरामध्ये जाऊन ज्या योजनेचा लाभ घेतला ती माहिती घेऊ, ज्या योजनांचा लाभ घेतला नाही घे घे त्या माहिती घेऊन त्यांना ते पोचू. म्हणजे केंद्र शासनाची योजना असेल किंवा राज्य शासनाची योजना असेल, ज्या काही योजना आहेत त्या प्रत्येक योजनेचा लाभ प्रत्येक लाभार्थीपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही नक्कीच करू. आणि याची सुरुवात आमच्या बूथपासून होते आणि स्वतः आमदार संजय केळकर साहेब इथून सुरुवातीला आले, त्याच्याबद्दल मी सगळ्या आपल्या मनोरमानगर वासियातर्फे मी त्यांचं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. आणि यापुढे प्रत्येक इलेक्शन असेल, निवडणूक असेल, या खासदारकीची असेल, आमदारकी असेल, या प्रत्येक निवडणुकीमध्ये मनोरमानगर नक्कीच भारतीय जनता पार्टीची पार्टीच्या पाठीशी असेल असं मी ठामपणे सांगतो.
डॉक्टर अपर्णा ताजवे ताई माझे जोडले. ताई, काय वाटतं, कारण मोदींची संकल्पना ही प्रेरणा इथून सुरुवात होते, आज उ-, उ-, आपणाला उत्कृष्टपणे प्रतिसाद मिळाला, काय वाटतं?
अ, खूप चांगलं वाटतं. गेले नऊ वर्ष आपल्या लाडक्या पंतप्रधान मोदीजींनी जे अ, लोकांपर्यंत विविध योजना अ, दिल्या आहेत, त्याकरता लोकांचं खूप लाभ झाले आहेत. जसं अ, आवास योजनेतर्फे त्यांना अ, ज्या लोकांना घर नव्हते त्यांना स्वतःचं घर देखील मिळालं आहे. त्याचबरोबर लहान मुलींना लेक माझी लाडकी असो किंवा सुक अ, सुकन्या समृद्धी योजना असो, याच्या माध्यमातून मुलींच्या शिक्षणासाठी मदत होणार आहे. त्यांच्या पुढच्या लग्नासाठी देखील त्यांची मदत होणार आहे. हे जे छोटे छोटे गोष्टी आहेत जे आपल्या पंतप्रधान मोदीजींच्यामुळे आपल्या य- सर्व सामान्य नागरिकांपर्यंत ज्या गरजा पोचत आहेत, त्याच्यासाठी मी खरं तर मोदीजी साहेबांचे खूप खूप धन्यवाद मानते. त्याचबरोबर आज आमचे अ, ज जनसेवक अ, लाडके आमदार अ, संजय केळकर साहेब इकडे आले आहेत आमच्या मनोरमामध्ये. मी त्यांचा देखील आभार मानते, कारण की याने आम्हाला स्फूर्ती मिळते एक वेगळीच लोकांपर्यंत पोचायची आणि सर्व लोकांनी आम्हाला इकडे सहभागी केले, त्यासुद्धा त्यांच्या त्यांचंसुद्धा मनापासून आभार.
वैशालीताई चव्हाण माझे जोडले. चव्हाण ताई, लोकांचा आपण, अ, प्रतिसाद जर पाहिला तर प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. आजचा पहिला दिवस होता, काय वाटतं?
खूप चांगलं वाटतं. लोकांनी प्रतिसाद दिला, प्रत्येकाने घराच्या बाहेर येऊन सगळ्यांचा मान सन्मान दिला, ह्या गोष्टीचं खूप आभार, सगळ्यांचे खूप खूप आभार. एवढंच बोलू इच्छिते.
अनेक लोकांचा प्रतिसाद बघायला मिळाला. माणूस ना माणूस जोडत गेली, माणुसकीचं एक सुंदर नातं जे तयार होतं ते आपणाला मनोरमामध्ये बघायला मिळालं. आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून मात्र अनेक लोकांनी या ठिकाणी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. कारण नरेंद्र मोदी यांची संकल्पना असते ते नेहमीच काही वेगळी म्हणावी लागेल. मनोरमा म्हणून सर्वात मोठा प्रतिसाद बघायला मिळाला आणि त्या अनुषंगाने आजचा घेतलेला कार्यक्रम होता तो भव्य दिव्य या ठिकाणी आपल्याला गर्दी बघायला मिळते. Cameraman Tanmay Patil, reporter Sagar Patil, Manorama Nagar, Thane.